नमस्कार, Let's learn to read English मध्ये आपले स्वागत. चला इंग्रजी वाचायला शिकूया. आज आपण भाग सत्तेचाळीसवा पाहणार आहोत. मागील भागात म्हणजे सेहेचाळीसव्या भागात आपण word with combination of two vowel A I पाहिले आहे. या भागात आपण word with combination of two vowel E A पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. टीचा आवाज ट, ईचा आवाज ई, ए सायलेंट व यमचा आवाज म, टीम. टीचा आवाज ट, ईचा आवाज ई, ए सायलेंट व यमचा आवाज म, team. H E A T heat, H E A T heat. L E A F leaf, L E A F leaf. N E A R near, N E A R near. B E A M beam, B E A M beam. F E A R fear, F E A R fear. R E A R rear, R E A R rear. B E A T beat, B E A T beat. M E A T meet, M E A T meet. S P E A K speak, S P E A K speak. धन्यवाद.